नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज दत्त जयंती चार डिसेंबर दुपारी बारा वाजता आजच गुरु दत्तात्रेयांचा जन्म झाला. हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि त्यानंतरच गाणगापूरला येण्याचा निर्णय घ्या. आज सकाळी बहुतांशी गर्दी होती, हजारो लोक या गाणगापूर शहरामध्ये होते. दत्त महाराजांचा जन्म झाल्यानंतर वास्तविक पाहता भाविकांनी इथं थांबणं गरजेचं होतं. आता वाजलेत पावणे सहा, पावणे सहा वाजलेत. गावात जेव्हा मी चक्कर मारली आणि आता सुद्धा ह्या नदीच्या काठी जेव्हा मी हा व्हिडिओ करायला आलो, अक्षरशः शंभर लोकंसुद्धा नाहीत. गाव तर रिकामं झालेलंच आहे, एक पाच पंचवीस गाड्या फक्त आहेत. दत्त महाराजांना काय वाटत असेल याचा कोणी विचारसुद्धा करत नाहीत. जो विचार करतो, जो देवावर प्रेम करतो, त्याच्याही लक्षात येतं की आपण देवाच्या दारात थांबायला पाहिजे. देवाचा सहवास महत्त्वाचा आहे आणि तो सहवास जोपर्यंत तुमच्याकडून होत नाही तोपर्यंत देवाची कृपा अवघड आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आज सकाळी हजारो लोक या गाणगापूरमध्ये होते, याचा कोणाचा विश्वास बसणार नाही. परंतु ह्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्यात साधारण गर्दी दिसती आणि चार तासामध्ये लोक पांगापांग झाले. असं घरी काय काम असतं की एक रात्रसुद्धा आपण काढू शकत नाही. काल एक रात्र काढली, आज एक रात्र काहीही अवघड नाही, मग त्याला लाखो रुपये खर्च येत नाही. गाणगापूरमध्ये गुरु महाराजांनी इथं सर्व व्यवस्था केलेली आहे. माधुकरी प्रसाद म्हणून आपल्याला इथं प्रसाद मिळतो, नदीला पाणी आहे, स्नान करता येतं आणि बाकी किरकोळ खर्च तर होतच असतो. परंतु सहवासाशिवाय गुरुकृपा प्राप्ती नाही. म्हणून हा व्हिडिओ पाहूनच गाणगापूरला येण्याचा निर्णय घ्या, कारण त्यानंतर तर आज संध्याकाळी मंदिरात थोडीफार गर्दी असेल, उद्यापासून पुन्हा गर्दीचं प्रमाण अतिशय कमी होईल. आणि गुरु महाराजांचं दर्शन जर घ्यायचं असेल, मंदिरामध्ये निर्गुण मठामध्ये जर तुम्हाला बसून दत्त महाराजांची उपासना करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असेल तर थोडा आपल्या विचारात तुम्ही बदल करा. तिथं बसून तुम्हाला वाचन करता येईल, तिथं बसून सहवास, नुसतं देवाच्या सहवासात राहिलं तरी आपल्याला ते वेवज मिळतात. पण झालं काय की लोकांना येतो म्हणण्यापेक्षा जायचीच गडबड जास्त असते आणि जायचं म्हटलं ते माणूस जातोच. मला सुद्धा आता गावात चक्कर मारल्यानंतर वाटलं की आपण खरंच आज दत्त जन्म झालेला आहे का, आणि हा दत्त जन्म झाला असेल तर मग लोक गेले कुठं? दत्त महाराजांना वाऱ्यावर सोडून गेले का काय? दत्त महाराजांचा जन्म झाल्यानंतर त्याच्यावर थांबणं, त्यांना तुमचा आवाज दाखवणं, <clears throat> त्यांचा सहवास वाढवणं, त्यांना तुमचा चेहरा दिसायला पाहिजे, हे ह्याला प्रेम म्हणतात. गुरुभक्ती म्हणजे ही की तुम्ही ज्या जोपर्यंत देवावर प्रेम करत नाही तोपर्यंत काहीही उपयोग नाही.
जसं एखाद्या परीक्षेला बसल्यानंतर नुसतं परीक्षेला बसणं महत्त्वाचं नाही, तर त्या वृत्तपत्रामध्ये काहीतरी लिहायला पाहिजे. त्या पेपरमध्ये नुसतं लोक नंबर टाकतात, निघून जातात आणि आम्ही मोठमोठ्या परीक्षेला बसलो, काहीतरी लिहिल्याशिवाय तुम्हाला काहीही मार्क मिळणार नाहीत. आणि तो पेपरसुद्धा समजून घ्यायला पाहिजे, पण तसं घडत नाही. आत्ताची ही शुकशुकाट पाहिल्यानंतर खेदजनक वाटतं की थोडा विचार करायला पाहिजे. कोणत्याही देवाला गेल्यानंतर दोन रात्र राहिल्यानंतर लाखो रुपये खर्च येत नाही. हल्ली अनेक ठिकाणी राहायची व्यवस्था आहे, प्रसादाची व्यवस्था आहे, अमुक आहे, परंतु लोकांना फक्त दत्तजन्म करून आलो ते सांगण्यासाठी त्या स्थानाला जातात, हजेरी लावतात. हा व्हिडिओ लोकांना दाखवा, याच्या अगोदरचा व्हिडिओसुद्धा भक्तांना पाठवा. म्हणजे सकाळची गर्दी आणि चार तासामध्ये होत्याचं नव्हतं झालं. गाणगापूर पूर्ण शुकशुकाट. आम्ही थांबतो कारण आम्हाला देवाबद्दल प्रेम आहे, गुरु महाराजांच्या सहवासात आम्ही राहतो की तिथं राहिल्यानंतर जे व्ह्यूज मिळतात, जो आनंद मिळतो, चार लोकांच्या भेटीगाठी होतात, चांगले चांगले विचार सुचतात. असा विचार केला तर देवावर प्रेम वाढत जातं आणि देवावर प्रेम केल्यानंतर तुम्हाला कृपा होणं काहीही अवघड नाही. वारंवार सांगू सांगणार आहे, सांगत पण आहे, आवडून आवडू हा विषय नंतरचा, परंतु आपण शांततेच्या वेळेस गाणगापूरला या. आज सकाळी बरेच जण आले, अनेकांचं दर्शन सुद्धा झालं नाही. मंदिराकडे जाणारे सगळे रस्ते तुंब भरलेले होते, धक्काबुक्की करत लोक गेले, माधुकरी घेतले आणि परत गायब झाले. काही लोक दत्त जन्म होईपर्यंत थांबले सुद्धा नाहीत. किती वेगळी गोष्ट आहे. तर गाणगापूरला यायलाच पाहिजे. देव असलेलं गाव आहे. या गावात नृसिंह सरस्वती महाराजांचा वास आहे मंदिरामध्ये, आजूबाजूलाही वा त्यांचा वास आहे, कारण ही अनुष्ठान भूमी आहे. तुम्ही या, इथं थोडं राहा, इथं सर्व व्यवस्था आहे, थोडी गैरसोयी आहे, त्या गोष्टी तीर्थक्षेत्री असणारच. या गुरूंच्या सहवासात राहा, आजूबाजूची तीर्थक्षेत्र पहा, आजूबाजूची ठिकाणं पहा आणि दोन तीन चार रात्र काढल्यानंतर तुम्हालाही वाटेल की गुरु महाराजांची इथं केलेल्या ज्या लीला आहेत त्या अगाध लीला आहेत. म्हणून गाणगापूरमध्ये आम्ही जेव्हा एकमेकाला भेटतो तेव्हा अगाध लीला भगवंताची आम्ही म्हणतो, कारण भगवंतांनी इथं ज्या केलेल्या लीला अगाध आहेत, तर अशा लीलासुद्धा तुमच्या जीवनात घडाव्यात अशी आजच्या जन्मदिनी नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार. अव.